घरात काय आलंय आपल्या?
ए, आवाज करू नका,
ए, बसाव.
आवाज करू नका.
लोप लोप, इथं बस तू, इथं बस.
तुम्ही मटन चिकन आणलं का?
घाबरू नको, घाबरू नको, मी आहे इथं. घाबरू नको, घाबरू नको. ए जा भुताडे तिकडं, जा तिकडं.
मटन कुणी आणलं?
नमस्कार मित्र हो, आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेदहा आणि आमचा आणखी जेवण झालेलं नाही आहे. आमचे मुलं आता बघा फोन बघत बसलेले आहेत. स्वरा, विराज आणि इथं बसलेला आहे स्वराज. हां, आत्ताच मी मुलांचा होमवर्क घेतलेला आहे, त्यांनी होमवर्क केलेला आहे आणि थोड्या वेळ फोन पाहायचा असं ते बोललेले आहेत, त्यामुळे ते फोन बघत बसलेले आहेत. हां बघा, दा विराज मोबाईलमध्ये गेम खेळतोय आणि स्वरा त्याच्या ब बाजूला बसून त्याचा मोबाईल बघत आहे. अहो का कसा मस्ती करतोय. अहो का स्वरा पण कशी मस्ती करते बघा. आमच्या घरात मुलांचा कल्ला हा कंटिन्यू चालू असतो.
मला पाणी प्यायचे.
बरं जा, पप्पाला पण पाणी घेऊन ये बेबी, मला पण प्यायला पाणी आण.
मी
दादा फोन बघत बसलेला आहे, जा ना पाणी घेऊन ये, लवकर आण बेबी पाणी. बरं थांब, लाईट लावून देऊ का तुला?
बाबा भूत भूत
काय
भूत.
भूत? थांब लाईट लावतो. इडी काय बोलते भाऊ बघ रे, काय आहे का घरात? ही इडी काय पण म्हणती.
बाबा काय आहे?
खरंय?
बाबा भूत बाबा बाबा तिकडे आलाय.
हा
बाबा भूत भूत.
काय आलंय? घरात काय आलंय आपल्या?
ए, आवाज करू नका,
ए, बसाव.
आवाज करू नका.
लोप लोप, इथं बस तू, इथं बस.
तुम्ही मटन चिकन आणलं का?
घाबरू नको, घाबरू नको, मी आहे इथं. घाबरू नको, घाबरू नको.
नका.
ए जा भुताडे तिकडं, जा तिकडं.
मटन कुणी आणलं?
आम्ही आणलंय, आम्हाला खायचंय.
आ मटन का आणलं तुम्ही?
जा, आम्ही तुला देणार नाही, जा.
तुम्हाला माहिती का तुम्ही चुकी केली मटन आणून.
नाही, जा जा जा.
तुम्ही मटन आणताना मी तिथंच बाजूला होते. तुम्ही गाडीला पिशवी लावली होती, तिथंच बाजूला होते मी. तुम्ही कसं काय मटन आणलं नकळत मला.
बर तुला बी आम्ही खायला देऊ, तू जा आता, आमचे पोरं घाबरतात.
आ मला मटन द्या, मला माझं मटन द्या.
ए हा देऊ देऊ देऊ.
मी सगळ्यांना घेऊन जाईल नाही तर मारून टाकन. मला माझं मटन द्या, मी परत येणार.
जा, तुला देतो आम्ही खायला, तू जा आता इथून.
मला पहिलं मटन द्या, मला पहिलं मटन द्या,
तुला देऊ आम्ही, पण तू जा ना बाया, लेकर घाबरायला लागलेत आमचे.
मला मटन द्या, मटन द्या पहिलं मला.
पोरं मा पोरं आमचे घाबरत आहेत. घरात भूत आलं म्हणून. अवघं स्वरा किती घाबरते. युवराज बी घाबरायला लागलेला आहे. हे अहो घाबरत आले भूत इकडं. ए जा भूताडे, लेकरं घाबरायला लागले ते. ए, ए, जा तू. सो- सोड पोरीला बाय. अगं पोरगी घाबरते, सोड.
ए ए, मला मटण दे.
दीदी, दीदी. भाऊ दीदीला आलं आपल्या.
तुम्ही बाजूला व्हा. अय, मला मटण दे, मटण दे मला, चल लवकर. हो, मी पोरीला मारून टाकल,
नाही. दीदी, दीदीला आले.
मारून टाकल मी पोरीला.
अरे तो तिथं कडाई ठेवलेलं गेलं.
मला मटण दे, चल मटण दे.
ए, मी नाही.
मी मुलीला सोडणार नाही, मारून टाकल.
दीदी,
मटण दे मला.
दीदी, रडू नको तो, रडू नको, रडू नको.
तुम्ही बाजूला व्हा, तुम्ही दोघं बाजूला व्हा.
आ, पोरीला सोड, ह्याला घे.
ए
पोरगी एकच आहे, तिला सोड, ह्याला घे.
ए, चल, मला जायचंय, मला जायचंय, मला उशीर झालाय, मला मटण दे तू.
बर, ह्याला घे.
ए
बीबीला सोड, ह्याला घे, ह्याला घे. भूताडे.
मटण दे, उशीर झालाय, चल लवकर, चल लवकर.
आ, चल तू बॉम्ब मोर हो ना तू भूताडे, घे.
कुठे मटण? कुठे मटण?
हे बघ, पुरीला सोड आधी माझ्या.
हा, पहिलं मटण दे तू.
हे बघ हो, ह्याच्यामध्ये मटण ठेवलेलं आहे, खा तू. हे बघ, रस्सा बिस्सा मस्त बनवलाय, खा तू. हा, पुरीला सोडाय. चला लेकरांनो, चला चला चला. हा खा आणि आता तू जा. चला हे, चला चला, भूत जाईन आता. थांबा, आता जाईन जाईन ना भूत. दीदी, अरे दीदी, अं, दादा, भाऊ, चला बरं आपण बघूया भूत गेलं का बघू.
काय करायचं?
हा हा, घाबरायचं नाही. थांब, माझ्या माग हो तू, माझ्या माग हो. थांब, लाईट लावली. ये बरं, बघ बरं पुढे येऊन तू बघ.
गेलं गेलं.
इथं खुर्चीच्या माग तर लपलं नाही ना? ब- बघ ना, खुर्चीच्या माग हे ते आहे का बघा बरं.
नाही पप्पा.
खुर्चीच्या माग ते आहे का बघा ना.
नाही पप्पा.
नाही ना? गेल भूत गेल.